समृद्धी प्रशांत नार्वेकर राजापूर तालुक्यातील पहिली न्यायाधीश बनली. रत्नागिरी जिल्ह्यातून होत आहे कौतुक. राजापूर तालुक्यातील समृद्धी प्रशांत नार्वेकर या चोवीस वर्षीय तरुणीने दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर आणि न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग परीक्षेत घवघवीत यश संपादन करत इतिहास रचला आहे. हिने महाराष्ट्र राज्यमध्ये पन्नास पैकी पस्तीस गुण मिळवून राज्यात अव्वल स्थान प्राप्त केले आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यासह राजापूर तालुक्यात तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. पाहूया नेमकं काय म्हणाली समृद्धी प्रशांत नार्वेकर.
तर अ, मला माझ्या आई-वडिलांचे आभार मानावे वाटतात, कारण का त्यांच्याशिवाय इथे येणं पोहोचणं कठीण होतं. प्रत्येक वाटेवर त्यांनी माझी साथ दिली म्हणून आज मी इथे आहे. आणि जेव्हा ते लिस्टमध्ये नाव बघितलं ना आणि आई-वडिलांच्या डोळ्यातले अश्रू, त्याला ह्या जगातलं कुठलं सुख कंपेअर करू शकत नाही. सो तुम्हाला सगळ्यांना हेच सांगेन की इतर मुलांसारखं जे आता पब कल्चर वगैरे चालू आहे ते सोडून एकदा फक्त मनाने एकदा अभ्यास करून किंवा करिअर ओरिएंटेड राहून जेव्हा ते अचीव कराल तेव्हा आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात जी अश्रू येतील ते ते सुख आणि हे सुख त्यांचं काहीच कम्पॅरिझन होऊ शकत नाही. It is to next level. So that's give satisfaction more than pleasure. Sir, प्रत्येक अ, गोष्टीचे तोटे आणि फायदे दोन्ही असतात. आपण कसं यूज करतोय त्यावर आहे सर. सो मोबाईलचा वापर मी सोशल मीडियाच्या कुठल्याही इंस्टाग्राम किंवा जे मेसेजिंग ॲप असतात त्याच्यावर अजून पण नाही, लहानपणापासूनच नव्हते. तो एक माझा फायदा ठरला की डिस्ट्रॅक्शनच काही नव्हतं. यूज कसं करावं तर यूट्यूबला जी व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन असते ते यूज करा. गुगलचा यूज एक अ, म्हणजे चांगल्या ना वेबसाईट असलेलं ति ते सर्च करण्यापेक्षा गो तिथे इन्फॉर्मेशन भेटेल व्यवस्थित. So I was using just for information आणि माझ्या आईवडिलांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी. ह्याच्या पलीकडे मी सोशल मीडिया किंवा यूट्यूबवर गाणी वगैरे असं काहीच बघत नाही. अ, राजापूर शहराचं वातावरण आहे व्यवस्थित सगळं आणि प्रिपरेशनही कुठूनही करता येतं. त्याचं वातावरण आहे, फक्त एक मनात जिद्द पाहिजे, बाकी कुठेही असला तरी कसाही अभ्यास करू शकता येतो.
ठिकाणी आपणास पुढील वा वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much sir.